आजच्या दिवशी बघा होमस्टेमध्ये सर्वात जास्त जर चिकन बनलं असेल तर ते आजच्या दिवशी आहे. आता कुठे चालली नवीन पर्स घेऊन?
चला. हा, आम्ही आता सगळे टोचू टोचू करायला चाललो डॉक्टरकडे. हा,
तर बघा तीन फिश थालीमधली आपली एक फिश थाली वरती गेली आहे, ज्यामध्ये आता ही कोणती वरती थाली गेली? पापलेट थाली वरती गेली ना.
पापलेट थाली.
तिकडे दोन सुरमई थाली बघा, आणि आमच्याकडे एक सुरमई होती ती पण आम्ही देऊन टाकली. आणि एक विचारायचं राहिलं, काजल तंगडी आणू का लॉलीपॉप होणार आहे ना? तुम्ही लॉलीपॉप खाणार का तंगडी खाणार? सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आजची तारीख आहे तीन मे दोन हजार चोवीस आणि आज आपली ऑर्डर आहे चार चिकन थालीची ऑर्डर. आणि चार चिकन थाली आणि आपण घरातले माणसं किती टोटल?
<laughs> टोटल आता सात.
आज आपल्या टोटल म्हणजे चार थाली आणि आपल्या घरातले सहा थाल्या, टोटल दहा थाली आपली ऑर्डर आहे.
सात.
चला आजी फिरायला चिकन आणायला येत आहे.
कशाने येऊ जा.
<laughs>
<laughs> संध्याकाळी घेऊन जाऊ आजीला.
आता आजीला तू प्रश्न विचारलेला मी परत विचारतो, जरा जरा असं पाठी टेकून बसा व्यवस्थित. तुम्हाला चिकन आवडतं का मच्छी आवडते?
चिकन पण आवडता, मच्छी पण आवडता.
आणि असं बाहेरचं
बाहेरचा काही नाही मला आवडत.
असं घरातलं सर्व
चायनीज चायनीज काय
हा, घरातलं
आवडतं तुम्हाला?
नाही आवडत.
साधं.
चायनीज लॉलीपॉप काय नाही?
काय नाही, काय नाही.
आणि एक विचारायचं राहिलं, काजल तंगडी आणू का लॉलीपॉप होणार आहे ना? तुम्ही लॉलीपॉप खाणार का तंगडी खाणार?
तंगडी.
म्हणजे आपलं घरातलं लेग पीस खाणार काय लॉलीपॉप खाणार?
काय करणार?
कोण माका विचारता?
हो,
हां,
काय सांगू, काय खाणार?
तंगडी बोला.
तंगडी. तंगडी खाऊन झाली आम्ही लंगडी. <laughs>
तंगडी खाऊन आम्ही घालू लागलो लंगडी.
हा, तंगडी खाऊन घालू आम्ही लंगडी, बरोबर. चला सर्वांना तंगडी आणूया आपण. आणि आपल्या घरी दोन पाहुणे पाठी आहेत, ते सुनीता ताई आणि त्यांचे मुलं, ते पण ते पण खातील ना? चला सर्वांना विचारलं पण आम्ही तुम्हाला नाही विचारलं, तुम्ही काय खाणार सांगा? लेग पीस, लॉलीपॉप का चिकन फ्राय खाणार? मला विचारलं ना तर मी चिकन फ्रायचे पीसेस खाणार. तर इथे बघा आपण बरोबर दोन किलो आपण चिकन घेतलेलं आहे, त्यातला अर्धा किलो तर मी चिकन लॉलीपॉप घेतलेला आहे. आता आपण विचारूया यांच्याकडे, लिंबू आहे तुमच्याकडे? बघा चिकन घेतलं, लिंबू, आणि आता आपल्याला लागणार आहे दूध. या सर्व गोष्टी बघा मी लाईनीतून एक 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 करून घेतोय. तिथे बघा सर्व वाटण्याचं दूर झालं असेल, तिकडे बघा वाटण बनवत होतो आपण, कांदा खोबऱ्याचं वाटण.
वाटप.
आणि इकडे मी तुम्हाला काय दाखवतोय, हे टोटल चिकन आणलेलं आहे ना, पण त्यांना मी डिवाइड करून कसं घेतो बघा. आता हे त्याच्यात दोन पिशवी असतील, एकाच एक. हे बघा हे चिकन पूर्ण वेगळं आहे बघा, हे चिकन पूर्ण वेगळं आहे, ठीक आहे.
हे कसलं?
म्हणजे दोन कोंबड्या कापायला लावले, दोन, एक गॅससाठी. आणि आपल्याकडे सर्व कोंबड्या आहेत ना, सर्वांना कोंबड्या खायच्या आहेत.
ही पण आमची गावातली कोंबडी, ही पण आमच्या गावातली कोंबडी.
आणि आणि ज्यांनी कॅमेरा पकडलाय ती शहरातली कोंबडी, पण ती पण आता गावठीच झाली.
हो, तू शे कोंबडा, तू पण शहरातलाच कोंबडा.
ती आता बदलापूरची पण ती गावठी झाली आता. ते काय दाखवतोय खास इथे बघा,
लुलू पॉप.
हे बघा लॉलीपॉप नंबर वन. हे बघा लॉलीपॉप कसे आहेत. त्यांना करून मी टाइम घालवतो त्यांच्याकडे, पण लॉलीपॉप पाहिजे मला बोललो. लॉलीपॉप नंबर दोन, तीन, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. हे बघा असे लॉलीपॉप करून आणतो. चौदा, पंधरा, सोळा लॉलीपॉप झालेत, सोळा. म्हणजे एका कोंबडीचे आठ होतात. म्हणजे तुमच्या इकडे पण तुम्ही असे स्वतः बनवून घेतात. बघा असं दिलं की किती छान वाटेल. सुजल आहे, श्रेया आहे, सुनीता ताई आहे, आपली आजी आहे, चार एक्स्ट्रा झालेत आपले प्लेअर. त्यासोबत हे दोन स्टाफ सहा, आम्ही दोघं सात आठ, आणि वरती तेवढे चार बारा. त्यांना दोन दोन एक एक देणार आपण, बरोबर. तर हे बघा,
आणि ते सगळे पीस
आणि सर्व आपण चिकन जशी ऑर्डर असते थालीची त्याच दिवशी त्याच वेळी आपण आणतो बघा.
ग्रेव्हीसाठी. हम्म.
फ्रेश फ्रेश बघा चिकन आणि बाकी सर्व साहित्य त्यांना आणून दिलं. आता एडिटिंग अर्धवट सोडली होती, ती अर्धवट एडिटिंग आता मी पूर्ण कंप्लीट करणार. वाजले साडेबारा, म्हणजे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत दोन अडीचपर्यंत पोहोचवतो बघा. तिथे बघा आता मम्मी पण आली आहे. आता तुम्ही विचाराल की ते सुनीता ताई आणि त्यांचे दोन मुलं दिसत नाही आहेत, तर आपल्या सिल्वर रूममध्ये जे गेस्ट आले होते ना, ते गाडी घेऊन आले होते आणि त्यांना आज पावस, कशेळी आणि आडिवरेची महाकाली, म्हणजे आपलं त्याला आम्ही त्याच्यात भाटे बीच पण आलं, त्याच्यात थिबा पॅलेस पॉईंट पण कव्हर करू शकता. ते आपलं साऊथ रत्नागिरी दर्शन आम्ही म्हणतो.
तुम्ही घेतले की नाही दोन?
तर ते दोघंच होते व्यक्ती, तर त्यांच्यासोबत ते तिघं गेले
मग काय
हो गेले.
फिरायला. म्हणजे आता पावस कशेळी करून ते आता परत येतील आणि ते जेवायला येणार इकडे. म्हणजे असं आमच्यासोबत कोण असेल तर फिरायला पण जाऊ शकतात कोण पण, कोण घरातले पाहुणे कुठे पण, कारण आमच्या सो येतात ना वरती पाहुणे, ते विचारतातच आमच्यासोबत येता काय, कोण सोबतीला येत आहे काय.
होय. खाली कोण खाली गाडी असली तर विचारतात.
हां, आणि तसं कधी कधी आम्ही ना जेव्हा आपण गाड्या अरेंज करतो वॅगेनार तीन चार माणसासाठी, आणि जर दुसरे फॅमिली पण असेल तर एकाच एर्टिगामध्ये बसून तुम्ही सर्व जाऊ शकता अर्धे अर्धे पैसे देऊन. हे पण आम्ही सर्व अरेंजमेंट करतो इथे.
ते पाकिट संपलंय. रात्रीच आहे.
हे कॅल्शियमचे दिलेत वाटतं
एक छोटा पाकिट आहे.
आणि डी थ्रीचं.
एवढी आहे. सकाळचा.
चला या.
मला किड झोनला जायचंय.
तू पहिला कुठे कुठे जाऊन आला सांग मला आता.
मी देवगड बीच.
देवगड नाही, पावसला जाऊन आला पहिला तू, आणि मग कशेळीला घेऊन, कशेळी टेबल पॉईंटला जाऊन आला.
हा. हम्म.
आणि इथे बघा आज सर्व नॉनव्हेज आहे ना आपल्याकडे जेवण, सर्वच आम्ही सर्व चिकन खाणार आहे, फक्त घरी मम्मीला सोडून.
बस.
मम्मीसाठी इथे काय बनवलं आम्ही, वरण भात तर आहेच जे थालीमध्ये आहे ते, आणि इकडे बघा आपण मम्मीसाठी कारल्याची भाजी बनवलेली आहे.
आणि सुरुवातीलाच मम्मीला वाढून घेतो, म्हणजे कसं आम्ही सर्व चिकन मग चिकनचा हात नको लागायला इकडे तिकडे. चला, ते आपल्या व्हेज थाली, कोण व्हेज आहे ते इकडे पहिले या, आणि नॉनव्हेजवाल्यांना थांबायला लागेल. आजच्या दिवशी बघा होमस्टेमध्ये सर्वात जास्त जर चिकन बनलं असेल तर ते आजच्या दिवशी आहे, कारण चार थाल्या आपले आणि बाकीचे आम्ही चार आणि चार आठ जण आम्ही आणि चार थाल्या वेगळे. तर त्यासाठी पूर्ण आपण जे दोन किलो चिकन आणलं होतं ते वेगळे, लॉलीपॉप वेगळे. तर लॉलीपॉप इकडे बघा पूर्ण, जर तुम्हाला एक एक असं उचलून दाखवलं तर हा बघा लॉलीपॉप छान वाटतो ना. हा एक लॉलीपॉप, असा हा दुसरा लॉलीपॉप, हा तिसरा लॉलीपॉप. तर असे आपले हे सोळा लॉलीपॉप आहेत. इथे तेल तापलेलं आहे कशासाठी, तर इकडे वडे थापले जातात आहेत. आणि चिकन थालीमध्ये हे वडे चवी म्हणजे एकदम छान लागतात, पण ते थापायला असे माणसं पाहिजे, मग तळायला तिकडे माणसं पाहिजे. आणि त्यासोबतच इकडे तर सॅलड कापलेलं आहे आणि इकडे आपली सोलकढी रेडी आहे बघा, दाखवतो. आणि इथे बघा आपलं टेम्पटिंग जे आहे आपलं चिकन, पूर्ण टोपभर आपण आज चिकन बनवलेलं आहे बघा. आता तुम्हाला मी थोडंसं स्टर करून दाखवतो. हो, एकदम छान झालेलं आहे, मस्त. आणि कशी सर्वांना ग्रेव्ही पण जास्त लागते म्हणून आम्ही बघा कसं व्यवस्थित बनवलेलं आहे, म्हणजे सर्वांनाच पुरेल आज. थोडं पण बघा आतमध्ये वाढायच्या वेळी मी तुम्हाला दाखवेन सर्व. चला आता हे सर्व आपले जे घरातले त्यांना बरोबर, आपले दोन दोन थाल्या वरती गेले, एक प्लेट वडे पण एक्स्ट्रा गेले. आता लॉलीपॉप बघा हे सर्व राहिले एक्स्ट्रा लागले तर देऊ. इकडे वडे तलते, इकडे चिकन आपलं बघा आपल्या सर्व घरच्यांना सॅलड राहिलं आहे. आणि फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला दाखवलं ना की तीन थाल्या वरती गेले, एक थाली जी कशी दिसते ती तुम्हाला इकडे दाखवलं बघा, ज्यामध्ये आपण chicken gravy, chicken fry, lollipop आपण दिलं आहे, वरण भात, वडे, सॅलड, सोलकढी. तर अशी आपली चार थाल्यांची ऑर्डर होती आज.
पाणी
म्हणजे ताटा एक एक ग्लास
बापरे, दोन वर्ष आलं. कोंबडी वडे.
मामी वडे खावा.
मोबाईल ठेव श्रेय हातातला.
हे कोंबडी वडे आहे.
हा.
मामी हा. बबूच्या लग्नाचे वडे खावा.
नाही, डोनट डोनट
दोनच आहे, दोनच.
हे काय?
हा फोडलं.
Leg piece.
एवढं छोट.
आता ह्याच्यात तुम्हाला सोलकढी दिली नाही. आजी तुम्हाला सोलकढी देऊ?
नको राहून दे, आहे.
सोलकढी पिता ना तुम्ही? हे लोक पियत नाही म्हणून दिली नाही. एक सोलकढी द्या आजीला.
हा.
ठीक आहे. ही अशी चिकन थाली असते बघा आमच्याकडे. आणि ह्याच्यापेक्षा जास्त चिकन असतं, सारं पण जास्त आम्ही फुल देतो. तुम्ही वेस्ट नको घालवायला म्हणून तसं दिलं आहे. तुम्ही जेव्हा आणि वाप हे घ्या, तुम्ही अजून चार तरी वडे घ्या.
एवढे
आणि हे याला काय डोनट म्हणतात का श्रेय सुजल, रत्नागिरीचे डोनट घ्या, खायला घ्या.
तुझ्या
बाकी आमच्या इकडे तयारी बघा कशी. हां, सोलकढी आजीला. तुम्ही तिघा नाही पियत ना सोलकढी? पाहिजे नको?
नाही.
घ्या जेवायला. बाकी सर्व वडे बिडे सर्व इकडे बघा पटापट चालू आहेत काम. ओके,
नाही नाही, एक एक.
एक एक नाही मिळत.
तुम्ही वडे एक्स्ट्रा घेतले, आवडले?
मग
म्हणजे मुंबईची मुलं खाऊ शकतात ते डॉमिनोज पिझ्झा खाणारे जास्त ते इकडे पण खाऊ शकतात.
मी नाही घेत आहे.
मी ह्यांचं उदाहरण देतोय की कोण मुंबईची मुलं असेल तर या इकडे जेवायला. बघा जेवतातच बघा. हे तुम्ही खाल्लं होतं कधी असा प्रकार? नाही ना? सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळी आमची शॉपिंग बघा तुम्हाला दाखवतो. वाजले किती, दहा वीस. आणि आता छोटू, सुजल आणि आम्ही चाललो आहे आता डीमार्टला. बस आता बघा सकाळचे किती वाजले, सकाळचे साडे दहा वाजलेत. आणि तुम्हाला तर डीमार्ट दाखवतो बघा, पूर्ण एम टी आहे बघा. पार्किंग बघा सर्व एम टी आहेत. नंतर नंतर बापरे मग लाईन लागते इकडे. कोणत आहेत ना बघा. इथे आमची डीमार्टची शॉपिंग झाली.
बघा नेहमीप्रमाणे सर्व शॉपिंग अशी करायला लागते. एक तर सर्व भाजी बिजी तर घ्यायचीच आहे, बाकी सर्व इतर सामान बघा पोहे आणि हे नेहमीप्रमाणे नारळ बघा किती आहेत, हे वीस नारळ परत घेतलेत सर्व. ह्याला चव आहे का पाण्यासारखी लागते?
चव आहे, खरं आहे.
खरं?
आम्ही जे पवईला खातो त्यासारखंच आहे.
कोणी नाही कुठे जात आहे.
चला आता कुठे चालली नवीन पर्स घेऊन?
हा, आम्ही आता सगळे टोचू टोचू करायला चाललो डॉक्टरकडे.
का
सगळ्यांना इंजेक्शन मारून मारून घेऊन येते.
डॉक्टरकडे?
हा, रत्नागिरीचं इंजेक्शन खाऊ दे जरा.
बसा. बघा गाडी आम्ही पाठी पार्क केली, रेड कार दिसते. आणि आता आपण चाललो आहे डॉक्टरकडे. एकीला ताप, एकीला सर्दी, एकीला खोकला आणि एक एकीला एकाला डेंगू.
ए, हेतल, असं काय नाही, ताईचा जरा घसा खक असं हे खवखवतोय ना, म्हणून दाखवतोय
हां
कैरी खाल्लेली सुजलने दिलेला
आता.
हां कैऱ्या खावा अजून कैऱ्या.
कैरी खाल्लेला.
बघा आम आपल्या होमस्टेपासून जे डॉक्टरचं क्लिनिक आहे ते दोन किलोमीटर अंतरावर आहे.
क्लिनिक.
मी लावलं होतं बघा. आणि आता डॉक्टर बंद असल्यामुळे मग आम्ही मेडिकलमधूनच खोकल्याची गोळी आणि खोकल्याचं सिरप घेतलेलं आहे.
सिरप घेतलाय हो.
आणि त्यासोबतच एकाला एकीला खोकला आहे ना तर सर्वांना व्हावं म्हणून आम्ही सर्वच
अटाच प्रयत्न करत आहोत.
आजीला हाय हाय.
वडापाव खाऊन प्रयत्न करत आहे की सर्वांनाच खोकला व्हावं.
भूक लागलं.
ए पाव ब
काला पाव
एवढूशे पाव आहेत.
कितीला वडापाव आहे?
बारा, आपल्या इथे पंधरा सोळाला आहे.
बारा रुपयाला एवढाच पाव आहे तो इकडे. <laughs>
पण
बाबू दादा पाहिजे आहे?
नको
वडाच टेस्टी बाबू.
हे वडा ना दिला एक अजून एक
टेस्टी आहे वा, ते पाम ऑइल मध्ये जास्त टेस्टी लागतो तो. <laughs>
बाबू
माझे एकदा दोन राहील, एक वहिनीला आणि एक ह्याला.
आता बघा गाडी वाचली नाही, पण आता जर स्पीड वाढली ना त्याची, वीसच्या वरती गेली ना.
मध्ये भाकरी करायला.
हा, मग मला सांगितलं हो काय आधी?
ही माझी लाडकी लेक आहे.
माझ्या भावानं.
एवढी मोठी
मग मोठी कुठे आहे ती? दिसायला मोठी आहे,
हा, छोटी
नाही, पण जेवण छान बनवते ती.
छोटी आहे ती.
दिसायला मोठी, मनाने छोटी.
हा, छोटी आहे.
मला ना हिला
त्या माझ्याकडे नाही.
हिला
ए, हे आता बाबू आहे.
मी बाबू बाबू.
हे तर बाबू आहे एकदम.
काजल तर बाबूच आहे.
एकदम बाबू आहे.
नाही पाहिजे कोणतरी घरात बाबू ना.
आणि ही आमची मोठी ताई.
मग ही आमच्या सगळ्यांची आजी, सगळ्यांवर ओरडत राहते.
हे ना हे हे एक असे स्टाफ आहेत जे दुसऱ्या स्टाफला ओरडतात,
ताई. होय,
हा,
ए हे बरोबर कर, हे बरोबर कर
बरोबर.
म्हणून आजी
ना, असंच पाहिजे.
होय, एकदम मस्त जेवण, एक नंबर.
चल ना. हे म्हणजे ह्यांना ना आता आता असं झालं की हे काम ना सांगायला लागत आहे, म्हणजे करतात ते वरचं सर्व काम.
सगळं व्यवस्थित करतात, वाडेपर्यंत सगळं करतात.
भेटला करतात.
हा.
चल आता मी झोपता, मग करतील. मी जाता.
झोपायचं नाही.
ती बघितला.
काल टायमावर झोपली.
आज झोपायचंच नाही.
अरे खोकला खाऊनच घसा ठीक झाला का?
खोकला खाऊन
वडापाव खाऊन बघ कसे पकडते बघ.
तेच बोलली खोकला.
चला कुठे जायचं तुम्हाला आता?
खावा खाल्ला ना?
रात्री रात्री काय पार्टी करायची आपल्याला?
चायनीज.
तु, तुझी काय ऑर्डर आहे?
Chicken triple rice.
ह्यांना ह्यांना बोलव मग.
चला तुम्ही पण हा चायनीज खायला
आम्हाला न्यायला या.
रिक्षा रिक्षा पार्टी रिक्षा
चायनीज खायला मग रिक्षा यांची.
रिक्षा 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 तुमची पार्टी आमची.
बापू, ए बापू इकडे ये.
आज गाडी नाही चालणार, रिक्षा चालणार.
मला ना आजी चोरून देत होती वडापाव.
काय नको, मम्मीला वडापाव दिला तर मम्मी आडवी पाव व्हायची माझा.
इकडे ये. नाही मी खात नाही की नाही, मी खात नाही.
नाही मम्मी नाही खात.
ठेवलं होतं मला गुपचूप.
नको नको.
हा म्हणजे मी खातच नाही.
आणि ह्या या आजी म्हणजे आपल्या उज्ज्वला आत्याच्या मम्मी,
हा डोंगरावरची आते ना त्यांची मम्मी
त्यांची मम्मी उज्ज्वला आते आणि ते डान्स करतात ते आते उर्मिला आते, या दोन्ही बहिणी सख्या आणि त्यांच्या ह्या मम्मी.
ती आते उर्मिला आते मम्मी बरोबर.
हां म्हणजे रिलेशन समजवतोय कोण कसं आहे ते.
होय होय.
आणि आप
आजी आहे ना, आजीची ही वहिनी, आजीची मावशी, आजी मावशी, आत्याची मामी, पप्पाची मामी, तुझ्या तुझ्या पप्पाची सख्खी मामी, मामी आजी बरोबर.
वहिनी बरोबर, आपल्या आजीची. हम्म. बरोबर बरोबर. म्हणून मा हां म्हणून माझी मामी आजी. बरोबर. वडापाव थंड झाला, खावा.
खावा.
गाडी चालू कर ना, फोन राहिला तिकडे.
राहू दे आता. <laughs> आता नाही देणार.
ए ही माहिती आहे का, ही परत विचारतात ती ताई कोण असते तुमची, ती ताई कोण?
ही
मग ही आपली बाजूवाली मानलेली मुलगी लहानपणापासून.
ही हां आता बघा, जेव्हा मी सुजल एवढा होतो ना, मी आणि ताई सुजल एवढी होतो, तेव्हा सुनीता ताई आणि हिची बहीण सुजाता ताई, हां हां कुणाल धांडो दांडोरे यांचं नाव होतं पहिलं, आता
हा हा आणि तिचा भाऊ दादा, ते लोक.
माने.
माने हे नाव आहे. तर हे आम्हाला खेळवायचे, म्हणजे आमच्यासोबत खेळायला कसे, आता काव्या कशी खेळायला येते तसे आमच्या दो आमच्या दोघांबरोबर, म्हणजे माझ्याबरोबर आणि ताईबरोबर खेळायला ही ताई आणि सुजाता ताई यायची खेळायला.
हा तशी. हा तिघ जण तिघ जण तुम्हाला खेळवायची.
आमच्या विक्रोलीच्याच या चाळीतल्या घरामध्ये अजून एक चाळीतलं घर होतं, त्याच्या समोर राहायची.
होय होय.
हा, आता मी खेळता ओमकार सोबत.
आणि तेव्हा ते
आता
हा तेव्हा तुम्ही कुठे होतात?
मी पोटात.
पोटात.
पोटात पण नाही होता तू.
व्हेरी गुड. हां म्हणजे तशी ताई. आणि आता आम्ही रिलेशन, हां आता ती येऊन जाऊन असतेच आमच्याकडे बिंदास.
अशी ताई आहे. आपल्या ताईसारखा स्वभाव आहे तिचा पण, छान आहे.
हां एक आप एक कोणाची फॅमिली, एक मी काय बोललो तू परवा उदाहरण, एक काजलची फॅमिली, एक आपली ताईची फॅमिली आणि ही फॅमिली बिंदास येतात इकडे.
होय हाय बिंदास.
हां
म्हणजे क- कशाला हे नाही, म्हणजे कार्यक्रम असू दे काही असू दे तरी ती येणारच.
येतात. Thank you. हे काय असं नाही करायचं. तुम्ही कोणत्या फॅमिली, कोणत्या फॅमिली?
अरे हा, बी टी एस.
हा आता कमेंट येतील ना सर्व बी टी एसच्या.
मी त्याला ऐकेल ना.
आता इकडे आपली कोणती थाली आहे?
फिश थालीची तयारी करतोय.
इकडे फिश थाली बघा, सर्व आज प्लॅटरच बनते वाटतं इकडे. ते म्हणतात recipe दाखवा, recipe काय सर्व मसालेच आम्ही उघडून टाकत असतो फक्त.
हो, लाल तिखट, आलं लसूण, गरम मसाला.
करता करता जिरा पडायचा त्याच्यात.
नाही, आमचा असं लागतोय.
बाकी इथे बघा व्हेजची वेगळी प्रिपरेशन चालू आहे. तिथे बघा सर्व भाजी वेगळी चालू आहे आणि इकडे आता सर्व नॉनव्हेज चालू झालं आहे बघा. इथे फिश फ्राय करायला घ्यायची आणि सोबत इथे चिकन पण बनतंय. पण हे आता आपल्याकडे आपल्याकडे कोण सुनीताताई, सुजल, श्रेया आले, ते लोकांना फिश नको आहे म्हणून त्यांना चिकन आम्ही असं करून देतोय बघा वेगळं.
सुनीता ताई.
आजची डेट मी तुम्हाला सांगतो बघा, आजची डेट आहे चार मे आणि आजची ऑर्डर आहे चार व्हेज थाली आणि तीन फिश थाली. आता बघा जेव्हा असे मल्टिपल ऑर्डर असतात ना, म्हणजे व्हरायटीज असतात ना, तेव्हा आम्हाला थोडा लेट होतो, कारण आज चेकआउट पण होतं, चेक इन पण होतं. मग त्यामध्ये आमच्या स्टाफला क्लिनिंग पण करायला लागते, त्याचा नाश्ता पण असतो, त्यानंतर क्लिनिंग झाल्यानंतर मग जेवण बनवायला घ्यायला लागतं. आता वाजले बघा आता सव्वा दोन. आता इकडे व्हेजची तयारी झाली तर फिशची तयारी होते. आता मी व्हेज वाढायला घेतो बघा पटापट. चला आता तुम्हाला इकडे दाखवतो बघा, एवढी गडबड आहे ना तरी आता आमचे चार व्हेज थाली आम्ही फटाफट वाढलेत बघा. वरण भात, पापड, भाकरी सर्वांना, भजी. ही कोणती भाजी आज?
वालाची.
वालाची भाजी, मेथीची भाजी, फ्लावर बटाटा भाजी, लोणचा, सॅलड, आमरस, हे सर्व झाले अकरा प्रकार. हे दोन वरती जाणार, दोन खाली जाणार आहेत. तर बघा तीन फिश थालीमधली आपली एक फिश थाली वरती गेली आहे, ज्यामध्ये आता ही कोणती वरती थाली गेली? पापलेट थाली वरती गेली ना.
पापलेट थाली.
तिकडे दोन सुरमई थाली बघा, आणि आमच्याकडे एक सुरमई होती ती पण आम्ही देऊन टाकली. सुरमई बांगडा, सुरमई सुरमई बांगडा आणि इकडे बोंबील पण देऊन टाकले बघा. म्हणजे जेवढं होतं सर्व आम्ही देऊन टाकलं, कारण आज आम्ही फिश फ्राय काहीच ठेवलेलं नाही आहे. सर्व फिश फ्राय जेवढं झालं तेवढं दिलेलं आहे, आता बाकीचं सर्व आम्हाला आता. ओके, तर हे सर्व आता वरती जाऊ दे एक एक करून. सर्वांना गुड इव्हनिंग. आता बघा रेल्वे स्टेशनला आलो होतो आपल्या गेस्टला सोडायला. तिथे बघा आता वाजले किती, सव्वा सात, आणि आपले सर्व कारमधले मंडळी गेले सॅटर्डे मार्केटला. आता सुनीता ताई आली आहे, त्याचे दोन मुलं आले, तर त्यांना कसं काहीतरी फिरवलं पाहिजे ना. तर आज शनिवारचा बाजार ते बघतील आणि काजल गेली आहे. मी गेलो नाही कारण एवढी गर्दी आहे ना की गाडी लावायला पण कुठे जागा नाही, आणि गाडीमधून उतरलं की ट्रॅफिक होतोय. आता ते येतील बघा, शॉपिंग काय काय करतील ते तुम्हाला दाखवू. आणि त्यासोबतच आज आम्ही करणार आहे चायनीज पार्टी.
बघा इथे आम्ही काय चायनीज पार्टी करायला आलो. पहिली डिश कोणती आहे ही? ह्याला काय म्हणतात सुजल?
Chicken lollipop.
Lollipop. जरा आजी एक घ्या. <laughs> घ्या सर्वांनी घ्या.
असं क्रिस्पी असतं.
हे रत्नागिरीचं काय? रत्नागिरीचं क्रिस्पी आहे बघ, दिसतंय का व्यवस्थित तुम्हाला? हे श्रेया तुझा डिश आहे पूर्ण.
माझा
हां,
ते तुझं ट्रिपल राईस,
इकडे हे फ्राईड राईस, काजलचं हे शेजवान rice आणि श्रेया आणि सुजलचं ट्रिपल राईस.
Schezwan rice, triple rice.
खाशील?
अख्खं.